भोर ते आंबवडे रस्त्यावरील नाटंबी गावात विनापरवानगी सुमारे दोनशे जंगली झाडांची सर्रास कत्तल करण्यात आल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. दरम्यान दिवसा झाडांवर करवत चालवून तोडलेलं लाकूड टेम्पोमधून बाहेर नेण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकाराबाबत ग्रामस्थांनी तक्रार करून दीड महिना उलटला तरी वन विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. दरम्यान परिमंडल अधिकाऱ्यांनी केवळ एकोणपन्नास झाडांची तोड झाल्याचा पाहणी अहवाल दिलाय, मात्र त्या अहवालावरही अद्याप कोणतीच कारवाई झालेली नाहीये. पद्मावती देवस्थान ट्रस्टच्या साडेचार एकर क्षेत्रात ही वृक्षतोड करण्यात आली असून तक्रारदारांच्या म्हणण्यानुसार ही झाडं पाच ते पस्तीस वर्ष जुनी होती. इथे औषधी वनस्पती आणि फळबाग लागवडीचे नियोजन असल्याचं सांगितलं जाते. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.